बार्शी तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका गावात चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर सावत्र भावाने घरात कुणी नसताना अत्याचार केला. याबाबत कोणाला सांगितला जीवे मारीन अशी धमकी दिल्याची घटना फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यादरम्यान घडली. याबाबत बार्शी तालुका पोलिसात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला. अल्पवयीन मुलीच्या तक्रारीवरून पोलिसांनी संबंधित दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला. पीडित अल्पवयीन मुलगी ही शाळेत जात नसल्यानं ती घरी असायची. वडील व सावत्र आई, सावत्र भाऊ हे कामाला शेतात जायचे. परंतु फेब्रुवारी महिन्यात एके दिवशी घरात कोणीच नसताना सावत्र भाऊ घरात आला. जबरदस्तीने पीडितेवर अत्याचार केला. तू जर कुणाला सांगितलं तर जीवे मारीन अशी धमकी दिली. घाबरून तिने वडिलांना काही सांगितलं नाही, परंतु तो सतत पीडितेवर अत्याचार करू लागला. पीडित मुलगी शेवटी पोटात दुखते म्हणून आजारी पडली, परंतु तिला कोणी दवाखान्यात नेलं नाही. अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पीडित मुलीची चुलत बहीण गावी आली असता ती आजारी दिसली. तिला दवाखान्यात नेलं असता डॉक्टरने सांगितलं, या मुलीवर शारीरिक संबंध झाल्यानं तिच्या पोटात दुखत आहे. त्यावेळी चुलत बहिणीने विश्वासात घेऊन विचारलं असता तिने घडलेला सर्व प्रकार बहिणीला सांगितला. त्यानंतर दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. पुढील तपास पोलीस अधीक्षक जालिंदर नालकुल करतायत.